solapur महानगरपालिकेतील तीनशे दोन पदांच्या भरतीसाठी अठरा जिल्ह्यामधील परीक्षा केंद्रावर पंधरा ते सतरा फेब्रुवारी असे तीन दिवस ऑनलाईन लेखी परीक्षा होणार आहे. उमेदवारांनी महापालिकेच्या वेबसाईटवरून परीक्षा प्रवेशपत्र तसेच हॉल तिकीट घ्यावे, असे आवाहन सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी सोमवारी केले. महापालिका टी सी एस कंपनीच्या माध्यमातून नोकर भरतीची प्रक्रिया राबवित असून विविध संवर्गातील तीनशे दोन पदांच्या भरतीसाठी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर अर्ज मागवले होते. राज्यभरामधून एकूण तेवीस हजार चारशे तीस अर्ज प्राप्त झाले. लेखी परीक्षेचे केंद्र निवडण्यासाठी उमेदवारांना तीन पर्याय देण्यात आले होते. पात्र उमेदवारांची छाननी सुरू असून उमेदवारांना एस एम एस अथवा ईमेलद्वारे परीक्षेबाबतची माहिती दिली जात आहे. महानगरपालिकेच्या W W dot Solapur corporation dot G O V dot in या संकेतस्थळावर नोटीसमध्ये परीक्षापत्र तसेच प्रवेशपत्र उपलब्ध होणार असून उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे. प्रवेशपत्रावर परीक्षा केंद्राची माहिती, वेळेचा उल्लेख असेल. उमेदवारांना काही शंका असल्यास टी सी एस कंपनीने दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करावा. प्रवेशपत्र नसल्यास उमेदवारास परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही, असे सहाय्यक आयुक्त भोसले यांनी सांगितले.